एकनाथ खडसे म्हणजे हतबल झालेला माणूस आहे, असं वक्तव्य अरविंद देशमुख यांनी केलंय. पाहूयात त्यांची प्रतिक्रिया.
खडसेंना म्हणजे माझा एकच प्रश्न आहे, त्यांनी बाप दाखवावं नाहीतर श्राद्ध करावं. वेळोवेळी काही पण आरोप करायचे आणि एक म्हणजे त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांनी आमच्या नेत्यांवर, राज्यातल्या नेत्यांवर आरोप केल्याशिवाय माध्यमं त्यांना विचारत नाही. काडीची किंमत आज त्यांना राहिलेली नाही आणि म्हणून बेडशीट ते आरोप करतात. त्यांनी जो आरोप केला आहे आताचा की एक I S अधिकाऱ्यांशी त्यांनी संबंध जोडला आणि मला नाव माहीत आहे आणि नंतर मग मला ते माहीत नाही. याच्या अगोदरही त्यांनी अशाच प्रकारचे बेताल वक्तव्य केले होते. ते सीडीचं प्रकरण आपल्याला माहीतच असेल, माझ्याकडे आहे, माझ्याकडे असे पुरावे आहे आणि ते माझ्या मोबाईलमधून कसे काय गायब झाली, असं म्हणजे काहीही पण बोलून घ्यायचं, प्रसिद्धी मिळवून घ्यायची, माध्यमासमोर जायचं आणि नंतर घुमजाव करायचं. म्हणजे एकंदरीत एकनाथराव खडसे यांचा मागच्या कालखंडाचा जो आपण जर आपण संपूर्ण अभ्यास जर केला तर त्यांनी आतापर्यंत फक्त आरोप केल्याचा प्रयत्न केलेला आहे. याला उत्तर काय देणार आणि समाजासमोर काय सांगणार? पण आरोप करणं खूप असतं, सोपं असतं, मात्र आरोप केल्यानंतर त्या आरोपावर तुमच्याकडे काय पुरावे, काय तथ्य आहे? तर आज खडसेंकडे काहीच नाही पुरावे. ते आजारानं अतिशय बेजार झालेले आहे, दुर्धर झालेले आहे. त्यांना मागे पंच्याहत्तर टक्केचं हँडिकॅप सर्टिफिकेट त्यांनी घेतलेलं आहे. आता पंच्याहत्तर टक्क्यामध्ये हँडिकॅप नेमके ते कुठले कुठले अवयव त्यांचे हँडिकॅप झालेला आहे, ब्रेनपासून तर बाकी सगळ्या गोष्टीपर्यंत, याचं म्हणजे खरं म्हणजे संशोधनाचा विषय आहे. म्हणजे एक अप-, म्हणजे हतबल झालेला माणूस एकदम, अ, सर्व आशा अपेक्षा. आता ते म्हणतायत की आ-, आदळआपट आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ आदळआपट करतायत. आदळआपट यांची सुरू आहे, आदळआपट यांची सुरू आहे. मागच्या कालखंडामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी आता भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश झालेला आहे आणि मी गल्लीतल्या जिल्ह्यातल्या नेत्यांना विचारत नाही, माझं डायरेक्ट राष्ट्रीय कनेक्शन आहे. आणि मग नंतर मग काय झालं, ते कुठे गेला त्यांचा प्रवेश? त्यांच्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या भंपस असतात, बकवास असतात, फक्त काहीतरी टी आर पी मिळवण्यासाठी असतात आणि दोन चार पाच दिवसानंतर त्याच विषयात ते पुन्हा माघार घेतात आणि याच्यामध्ये शंभर टक्के ते माघार घेतील आणि माफी मागतील.